नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की बघा, आपण ज्यावेळी आपली वैद्यकीय व्यावसायिक म्हणून नोंदणी आपल्या काउन्सिलकडे केली त्यावेळी आपण एक घोषणापत्र त्या ठिकाणी आपल्याला देण्यात आलं आणि त्यावर स्वाक्षरी करून आपण ते भरून दिलेलं आहे. आणि त्या घोषणापत्रामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे वैद्यकीय व्यावसायिकांनी काय काय पाळायचे आहेत या संदर्भात आपण डिक्लेरेशन दिलेलं आहे, म्हणजेच घोषणा केलेली आहे की मी हे सगळं पाळणार. तर आज मला वाटतं की गरज आहे की आपल्याला पुन्हा एकदा ते घोषणापत्र आपण काय दिलेलं होतं हे ऐकावं, वाचावं आणि पुन्हा त्याचं मनन करावं. तर ते घोषणापत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं होतं की कोणताही वैद्यकीय व्यावसायिक याच्यावरती सही करून देत होता आणि त्यात असं लिहिलेलं होतं की मी मानवतेच्या सेवेकरता माझे जीवन समर्पित करण्याची श्रद्धापूर्वक प्रतिज्ञा करतो. धमकी दिली गेली तरी मी मानवतेच्या कायद्याच्या विरोधात माझे वैद्यकीय ज्ञान वापरणार नाही. मी गर्भधारणेच्या क्षणापासून मानवी जीवनाचा अत्युच्च सन्मान राखीन. धर्म, राष्ट्रीयत्व, वंश, पक्षीय राजकारण किंवा सामाजिक स्तर यांचा माझ्या कर्तव्य आणि माझ्या रुग्णामधील नात्यामध्ये हस्तक्षेप होऊ देणार नाही. मी माझा व्यवसाय सत्सद्विवेकबुद्धीने आणि प्रतिष्ठेने पार पाडेन. माझ्या रुग्णाचे आरोग्य हेच माझे पहिले व सर्वोच्च प्राधान्य असेल. माझ्यावर विश्वास ठेवून सांगितलेल्या गोष्टीची मी गुप्तता राखीन. मी माझ्या शिक्षकांप्रती योग्य तो आदर आणि कृतज्ञता व्यक्त करीन. मी वैद्यकीय व्यवसायाची कीर्ती आणि गौरवशाली परंपरा सर्व शक्य उपायांनी टिकवीन. मी माझ्या सहकार्यांशी सर्वतोपरी आदर व प्रतिष्ठेने वागेन. मी भारतीय वैद्यकीय परिषद व्यावसायिक आचारसंहिता, शिष्टाचार आणि नीतिनियम नियम 2002 नुसार वैद्यकीय आचारसंहितेचे पालन करीन. मी हे सर्व वचने श्रद्धेने, स्वेच्छेने व माझ्या सन्मानावर करीत आहे. अशा पद्धतीची ओथ आपण त्या ठिकाणी घेतलेली होती, शपथ आपण घेतलेली होती, ती घोषणा आपण त्या ठिकाणी नोंदणी करत असताना लिहून दिलेली होती. आणि यातले जे काही आचारसंहितेचे नियम आहेत ते नियम पाळणं हे प्रत्येक वैद्यकीय व्यवसायावरती बंधनकारक आहे. आणि आजकाल जे काही मी जजमेंट्स वाचतोय त्याच्यामध्ये याच्यावरती विशेष करून भर देण्यात येत आहे. वेगवेगळ्या मान्य न्यायालयांनी त्या ठिकाणी याच्यावरती टिप्पणी देखील केलेली आहे की कुठंतरी याचा आपल्याला विसर पडत चढलाय आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करायची आज निश्चितपणे गरज आहे. कालचंच एक जजमेंट मी वाचलं आणि त्याच्यामध्ये डॉक्टर्स हे रुग्णांना ATM म्हणून बघतात आणि